TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
पुढील महिन्यापासून विधानसभेच्या रणधुमाळीला सुरुवात होणार आहे. महाराष्ट्रात लोकसभेला विजय मिळवल्यानंतर महाविकास आघाडीच्या अपेक्षा वाढल्यात. मुख्यमंत्री पदाचा चेहरा, जागा वाटप याबाबत बैठकाही सुरू आहेत. पुण्यातही विधानसभेला जिंकण्याचं उद्दिष्ट ठेवल्याचं आघाडी नेत्यांच्या बोलण्यातून दिसू लागलंय. पुण्यात शरद पवार गटानं शहरातील 8ही जागा लढवण्याची मागणी केली होती. त्यानंतर आता ठाकरे गटाच्या सुषमा अंधारेंनी महाविकास आघाडीच्या बैठकीत 3 मतदारसंघ मागितल्याचं सांगितलंय. वडगाव शेरी शिवसेनेचाच विधानसभा मतदारसंघ आहे. त्याशिवाय हडपसर आणि कोथरूड असे 3 मतदारसंघ आम्ही महाविकास आघाडीत शिवसेनेने मागितले आहेत, अशी माहिती पक्षाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी दिली आहे. राज्यात आम्हाला बीड, माजलगाव, अमरावतीही पाहिजे, मात्र आघाडीचे वरिष्ठ नेते याबाबत अंतिम निर्णय घेतील असंही त्या म्हणाल्या. मी शिवसेनेची पदाधिकारी आहे. पुणे माझा जिल्हा आहे. वडगाव शेरीत मी राहिलाय. माझे तिथे घर आहे, माझी स्वतःची तिथे 63,000 मते आहेत. याचा अर्थ मी माझ्यासाठी म्हणून तो मतदारसंघ मागते असं नाही. मला पक्षानं जिल्ह्यातील मतदारसंघाचा अहवाल मागितला होता, तो मी दिला. त्यात हडपसर, कोथरूड बरोबरच वडगाव शेरीची मागणी केली आहे असं अंधारे यांनी सांगितलं आहे. आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.